ठरलं तर मग या मालिकेच्या चोवीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आतापर्यंत ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण मालिकेत आलेला आहे. सायलीने स्वतः अलिबागला जाऊन देवळाच्या पुढून प्रतिमा त्याला भेटलेली आहे. इकडे चोवीस जुलैच्या भागामध्ये अर्जुन ज्या वेळेला वरती येतो आणि कबड खोलतो तेव्हा प्रतिमाचा फोटो बघून तो म्हणतो, तुम्ही तुम्ही हा फोटो इकडे आणलात, काय चाललंय काय तुमचं? तुमच्या डोक्यातलं खूळ अजून गेलेलं नाहीये? खाली सगळेजण त्या फोटोला कुठे गेला कुठे गेला म्हणून शोधतायत आणि तुम्ही तुम्ही हा फोटो इकडे आणून ठेवलात. सायली थोडीशी गडबडते. ते सर हे यावरती अर्जुन म्हणतो नका करू हे असं. यावरती सायली म्हणते सर हे बघा, असं म्हणत ती फोटो काढते, फोटोला त्या ओढणी नटवते आणि म्हणते मी ज्या बाईंना पाहिलं होतं अलिबागला त्या याच आहेत. अर्जुन म्हणतो हे बघा तुमच्या डोक्यात काय चाललंय मला माहिती नाहीये, पण जी बाई या जगात नाहीये तिच्याबद्दल हे असं बोलत तुम्ही मला बरोबर वाटत नाही. आणि मग खाली का नाही सांगितलं तुम्ही की तुम्ही हा फोटो वरती आणलात म्हणून? सायली म्हणते जर का मी खाली सांगितलंस की मी हा फोटो वरती आणलाय तर मला खाली सांगणं भाग होतं की मी हा फोटो वरती का आणला, आणि मी घरच्या कोणालाही खोटे होप्स देऊ इच्छित नाहीये. जोपर्यंत कन्फर्म बातमी माझ्यापर्यंत पोहोचत नाही किंवा जोपर्यंत घरच्यांना दाखवता येईल असा पुरावा मी दाखवत नाही तोपर्यंत मी कुणालाही याच्याबद्दल सांगणार नाही. अर्जुन म्हणतो तुम्ही कुणालाही याच्याबद्दल काही सांगू नका आणि पुरावा आणायला तुम्ही कुठे जाणार आहात? पुन्हा अलिबागला जाणार आहात का? अलिबागला जाऊन पुन्हा पुरावा आणून तुम्ही पुन्हा हे सगळं सिद्ध करण्याचा प्रयत्न करणार असाल तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, it's an humble request, please असं काही करू नका. म्हणजे घरच्यांना उगाचच या सगळ्यामध्ये तुम्ही आता ओढताय आणि त्यांना त्रास देताय. सायली म्हणते सर बघा ना, मी खरंच सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा. अहो त्या बाई त्याच आहेत, आपण जिथे अपघात झाला होता ना तिथे गेलो आणि आजूबाजूला जर का चौकशी केली ना तर आपल्याला लगेच समजेल की या बाई त्याच होत्या. सर तुम्ही माझं जरा ऐकून घ्या. असं म्हणत बिचारी सायली आपल्या जीवाच्या आकांताने अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करत असते की त्या बाई त्याच होत्या, पण अर्जुनला मात्र हे काही पटत नाही आणि अर्जुन ते ऐकायला तयार नसतो आणि तो सायलीला हात जोडून विनंती करतो, काहीही घडलं तरी सुद्धा तुम्ही या बाबतीत घरी काही बोलणार नाहीत, आधीच घरामध्ये खूप प्रॉब्लेम सुरू आहेत, यापुढे कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम या घरात होता कामा नये. असं म्हणत आता मात्र अर्जुन हात जोडतो आणि सांगतो तो फोटो घेऊन आत्ताच्या आत्ता खाली जायला पाहिजे. मग लगेच सायली त्या फोटोवरती काढलेलं स्केच असतं ते स्केच आता पुसते आणि त्याच्यामधलं स्केच पुसल्यावरती मग मात्र व्यवस्थित फोटो साफ करते पुढून मागून आणि तो फोटो घेऊन अर्जुन आणि सायली दोघं जण खाली येतात. खाली ऑलरेडी गोंधळ चालूच असतो, फोटो न सापडल्यामुळे सगळेच जण चिंतेत असतात, पण त्याच वेळेला आता मात्र इकडे अर्जुन सायली फोटो घेऊन खाली येतात.
तोपर्यंत आता मात्र पोलिसांची चौकशी चालू असते. चैतालीची चौकशी होते, घरी काम करणाऱ्या नोकराची चौकशी होते आणि त्यांना हाराबद्दल विचारलं असता चैताली सांगते, मी तर साहेबांच्या खोलीमध्ये कधीच एकटी जात नाही, जे काही असेल ते सगळं ना मी ते असताना किंवा कुणीतरी रूममध्ये असताना साफसफाई करायला जाते, या व्यतिरिक्त मी रूममध्ये काही जात नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता पोलीस म्हणतात ठीक आहे. आणि ते रविराजांना म्हणतात, रविराज किल्लेदार म्हणजे तुमच्या घरातल्या नोकरांची, बाहेरच्या माणसांची, सगळ्यांची चौकशी झालेली आहे, तर मला आता वाटतं की तुमच्या घरच्या लोकांची चौकशी करण्याची तुम्ही आम्हाला परवानगी द्यावी. यावरती आता मात्र रविराज गडबडतो, म्हणजे नागराज गडबडतो. त्यावेळेला सुमन म्हणते, घरच्यांची? मला नाही वाटत की घरच्यांनी कुणी हे असं काही केलं असेल, कारण घरच्यांपैकी कुणी हे करणं शक्यच नाहीये, या सगळ्यामध्ये कुणीतरी बाहेरच इन्व्हॉल्व असणार आहे. यावरती रविराज म्हणतात, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, ते फक्त दागिने नव्हते, ते फक्त दागिने नव्हते तर माझ्या बायकोची आठवण होती. ती माझ्या बायकोची आठवण काहीही करून मला मिळायलाच पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला घरच्यांची, इवन माझी पण चौकशी करायची झाली ना तरी सुद्धा ती चौकशी तुम्ही करू शकता. असं म्हटल्यावरती मग मात्र नागराज गडबडतो आणि दादा अरे घरच्यांची चौकशी करायची काय गरज आहे? यावरती प्रिया म्हणते, असं काय करताय काका, अहो घरच्यांची चौकशी तर झालीच पाहिजे ना, आपल्या माझ्या आईचे दागिने मिळणं महत्वाचे आहेत आणि आपल्याला भीती कशाला, आपण जर काही केलेलंच नाहीये तर आपल्याला भीती वाटण्याचं कारणच काय? असं म्हणत प्रिया आता नागराजला मुद्दाम छेडत असते आणि ती म्हणते, काकांना खूपच टेन्शन आले, आईचे दागिने गायब झाल्यापासून काका खूपच आता अस्वस्थ आहेत, पण काका काळजी करू नका हो, असं म्हणत प्रिया मुद्दाम नागराजला छेडत असते. फायनली पोलीस आता नागराजचीच पहिली चौकशी करायला घेतात. तोपर्यंत इकडे आता फोटो न मिळाल्यामुळे सगळे अस्वस्थ असताना अर्जुन सायली तो फोटो घेऊन खाली येतात. अर्जुन तो फोटो जागच्या जागी लावतो आणि पूर्णाजीचा जीव आता भांड्यात पडतो. पूर्णाजी म्हणते, अर्जुन हा फोटो हा फोटो तुमच्याकडे कसा काय? तुमच्याकडे हा फोटो होता आणि मग खाली कुणी काही बोललंच नाही. असं म्हणत पूर्णाजीला जरा वेगळंच वाटतं की सायलीने जर का फोटो नेला होता किंवा अर्जुनने फोटो नेला होता तर ते बोलत का नाहीयेत काही. मग मात्र अर्जुन सिच्युएशन सांभाळण्यासाठी बोलतो, अगं पूर्णाई हा खरं तर फोटो ना सायलीने नेला होता, म्हणजे तिला असं वाटलं की बरेच दिवस या फोटोची साफसफाई नाही ना झालेली आहे, म्हणून या फोटोची साफसफाई करण्यासाठी तिनेच हा फोटो खाली नेला. पण ज्या वेळेला तू म्हटलीस ना की फोटो कुणी नेला, तू खूप पॅनिक झालीस ना, तर तिला असं वाटलं की तिने कोणाचीही परवानगी न नेता हा फोटो आत नेलाय, हे तुला आवडणार नाही आणि त्यासाठी ती काहीच बोलली नाही, फोटो साफ करून इकडे घेऊन आली. यावरती पूर्णाजी म्हणते, मी मी का बरं चिडेन? म्हणजे खरं तर सायली तुला हे सुचलं हेच खूप झालं. म्हणजे खरं तर तू प्रतिमाचा फोटो आता स्वतःहून नेऊन साफ करून आणलास, मला खूप खूप आनंद झाला. तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. म्हणजे खरंच कोणाच्या लक्षातच येत नव्हतं की हा फोटो साफ करायला पाहिजे ते, पण तुझ्या ते लक्षात आलं, खरंच तुझे खूप आभार, असं म्हणत पूर्णाजी सायलीचं कौतुक करते आणि आता प्रतिमाचा फोटो इतक्या व्यवस्थितपणे साफ केला यासाठी तिचे आता आभार मानायला लागते. पण सायलीच्या डोक्यामधून काहीही जाता जात नसतं. पूर्णाजी म्हणत असते, खरं तर प्रतिमाशी तुझा काही संबंध पण नाही, तरी सुद्धा तू प्रतिमाचा फोटो इतका साफसफाई करून ठेवलास, खरंच तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मग अर्जुन म्हणतो, मी आता ऑफिसला चाललेलो आहे आणि तो जाताना सायलीच्या कानामध्ये सांगतो, आता याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा मला काहीही ऐकायचं नाहीये, तुम्ही या बाबतीत आता कोणतंही काही करणार नाही, निवांतपणे घरी राहा, शोध घेण्याचं डोक्यातनं काढून टाका, असं म्हणत अर्जुन ऑफिसला जातो. तोपर्यंत नागराजची चौकशी केली जाते की ते दागिने कुठे होते, कसे होते, किंवा तुम्हाला माहिती होते का, किंवा तुम्ही त्या रूममध्ये गेला होतात का. एक ना शंभर प्रश्न विचारत असताना नागराज थोडासा गडबडत असतो, पण दुसऱ्या वेळेला म्हणजे उसनं आवाणून तो सांगत असतो, खरं तर ते दागिने नव्हते, ते आमच्यासाठी फक्त पैसे नव्हते, ते आमच्यासाठी होते म्हणजे आमच्या प्रतिमा वहिनीची आठवण, आणि त्या आठवणीवरती त्यानंतर हक्क होता तो म्हणजे त्यांच्या मुलीचा, तन्वी किल्लेदारचा. आज तिचा हक्क कोणी मारून नेलाय मला माहित नाहीये, पण इन्स्पेक्टर साहेब तिचा हक्क मारणाऱ्याला तुम्ही शोधाल याची मला पूर्णपणे खात्री आहे. तुम्ही तिचा हक्क ज्यांनी कोणी घेतला ना तो हक्क तिला परत मिळवून द्या. ज्या कुणी हे सगळं केलंय त्याला शोधा, माझ्या प्रतिमा वहिनीचे दागिने काहीही करून शोधा, खरंच तुमचे मला खूप उपकार होतील, असं म्हणत आता नागराज ओव्हर ऍक्टिंग सुरू करतो. मग प्रिया म्हणते, काका कसं आहे ना, तुम्ही इतकी काळजी करू नका, पोलीस आपलं काम अगदी अचूक पद्धतीने करणार आहेत, पोलीस त्यांचं काम करतील, तुम्ही स्वतःला उगाच त्रास करून घेऊ नका, आपल्या माझ्या आईचे दागिने सापडतील. यावरती आता रविराज म्हणतात, हो नागराज, अरे इतका नको पॅनिक होस, आपले दागिने आहेत ना ते आपल्याला सापडतील, मला माहिती आहे ना तुझ्या किती भावना अडकल्या त्याच्यामध्ये ते, असं म्हणत नागराजला रविराज अगदी चांगुलपणाने समजवतात. पण हा नागराज म्हणजे नागोबा घरात बसलेला साप आहे हे त्यांना कुठे माहिती असतं. मग आता पोलिसांचा मोर्चा वळतो सुमनकडे. सुमनला म्हणतात, तुम्ही बोला, म्हणजे तुम्ही तर यांच्या रूमची साफसफाई करता, यांच्या रूम आवरता, मग तुम्हाला काही संशयास्पद वाटलं का, किंवा तुम्हाला काही असं संशयास्पद आढळलं का की ज्याच्यामुळे तुम्ही आमची मदत करू शकता? आता सुमनने संशयास्पद काय, तर सुमनने समोरासमोर सगळं पाहिलेलं असतं काय घडलंय ते. सुमन इकडे तिकडे पाहायला लागते, नागराज तिच्याकडे रागारागात पाहतो आणि आता इकडे सुमनला तो दटवायला तो आपल्या डोळ्यांनीच दटवत असतो. पोलीस चौकशी करत असतात, बोला बोला तुम्हाला काही दिसलं का? सुमन गडबडते. तोपर्यंत अर्जुन निघून गेल्यावरती सायली आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये येऊन ती विचार करते, काय करू, आत्ता कुणाला काही सांगितलं आणि खरंच प्रतिमा आत्ता नसतील तर खूप गोंधळ होईल, किंवा सापडला नाही तरी गोंधळ होईल. काय करू, घरच्यांना न सांगता जाऊ का, काय करू काय करू असा विचार करत सायली मनाशी निर्णय घेते की ज्या ठिकाणी मला प्रतिमा आत्या सापडल्या होत्या, अपघात झाला होता, तिकडेच जाणार, मी हा फोटो दाखवणार, कुणीतरी यांना पाहिलं असेल आणि याच्या आजूबाजूला त्या राहत असतील त्या एरियाच्या, मला प्रतिमा आत्यांचा शोध घ्यायलाच पाहिजे असा विचार करत सायली मनाशी आता निश्चय करते. प्रतिमाच्या फोटोवरून फोटो काढते आणि तडक कुणालाही न सांगता ती आता पनवेल टू अलिबाग हे अंतर गाठते. एक दीड तासाचं असणारं अंतर सायलीने गाठलेलं असतं आणि ती थेट अलिबागला पोहोचते. तोपर्यंत इकडे आता रविराज म्हणत असतात, सुमन तू जे काही पाहिलं असशील ना ते सांग बिंदास, तुला कोणा कोणाला घाबरायची काही गरज नाहीये, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे सुमन, तू बोल ना काय झालंय असं म्हणत रविराज सुमनला बोलायला सांगतात. पण सुमन बिचारी आदल्या रात्री घडलेला प्रकार तिला आठवतो, नागराजने दिलेली धमकी आठवते, नागराज तिच्यावरती ओरडत असतो ते सतत आठवतं आणि ती गप्प बसते. नागराज इथे सुद्धा रागारागात सुमनकडे पाहत असतो. पोलीस म्हणतात, बोला सुमन मॅडम, नक्की काय पाहिलं तुम्ही? सुमन त त प प करायला लागते. पोलीस तिच्याकडे पाहतात पण आता सुमनला काही बोलता येत नसतं. त्यावरती नागराज म्हणतो, कसं आहे ना, माझी बायको खूप भोळी आहे, म्हणजे तिला पटकन काही बोलता येत नाहीये, पोलीस समोर आहेत म्हणून ती जास्त भांबावले. सुमन अगं तू काही काळजी करू नकोस, कुणी तुला काही बोलणार नाहीये, तू जे काही पाहिलं असेल ते सांग पोलिसांना, आपले दागिने मिळणं महत्वाचं आहे ना, असं म्हणत नागराज इकडे सुमनला खांद्यावरती हात दाबून काहीही सांगू नको असं स्पर्शाने सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण तोंडातून मात्र त्याच्या काहीतरी वेगळंच निघत असतं. आणि तो म्हणतो, दादा माहितीये ना सुमन कशी घाबरते ते. सुमन अगं बोल बोल असं म्हणत तो सुमनला बोलायला सांगत असतो आणि पोलीस त्याच्या समोर उभे असतात. सुमन म्हणते, नाही मला काहीच माहित नाहीये, मला खरंच काही माहित नाहीये काय घडलं आणि काय नाही ते, असं म्हणत सुमन आता नागराजला वाचवण्यासाठी किंवा नागराजच्या भीतीने पोलिसांना खरं सांगत नाही की तिने स्वतः नागराजला पैसे आणि दागिने चोरताना पाहिलेला आहे. यावरती आता मात्र रविराज म्हणतात, सुमन तू काळजी करू नको, शांत हो बरं तू, असं म्हणत आता रविराज म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब तिला काही माहिती असेल ना तर ती नंतर आम्हाला सांगेल, मग आम्ही तुम्हाला सांगू, असं म्हणत रविराज आता सुमनला कम्फर्टेबल करतात. त्यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, ठीक आहे, यापुढे सुद्धा मला काही चौकशी लागली करायला तर मी नक्की तुमच्यासोबत येऊन भेटेन आणि तुम्हाला मी विश्वास देतो की तुमच्या बायकोचे दागिने शेवटची आठवण मी तुम्हाला नक्की आणून देतो, असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब रविराजांशी हात मिळवणी करून निघून गेल्यावरती प्रिया म्हणते, नाही नाही काहीही झालं ना तरी ते माझ्या आईचे दागिने आहेत, काका तुम्ही काळजी करू नका, कसंही करून आपण ते दागिने शोधून काढायचे आहेत म्हणजे आहेत. इकडे नागराज गडबडतो, म्हणजे मी खरंच हे दागिने चोरून आता खूप मोठी चूक केली का?
महिपतला हे मी दागिने नेऊन दिलेत, हे जर का दादापर्यंत पोहोचलं तर माझं काही काही खरं नाहीये. या क्षणीला दादा मला हकलून देईल, कारण त्याने सुमनच्या सांगण्यावरून मला एक शेवटची संधी या घरात राहायची दिली होती. आत्ता जर का हे सगळं समोर आलं तर माझी हकलपट्टी होणार हे मात्र कायम. प्रिया नागराजकडे पाहत असते आणि हा नागोबा स्वतःच्याच कर्माने स्वतः अडकलाय असा विचार करत ती खूप खुश होते. नागराजची मात्र हवा टाईट झालेली असते. तोपर्यंत सायली आता आपल्या मनाचा संशय दूर करण्यासाठी किंवा प्रतिमा आत्या जिवंत आहे ते घरच्यांना सांगण्यासाठी प्रतिमाला घेऊन जाण्यासाठी ती अलिबागला पुन्हा येते. अलिबागच्या त्या स्पॉटवरती ज्या स्पॉटवरती अपघात झाला असतो तिथे असलेल्या छोट्या छोट्या टपऱ्यांवरती ती आता फोटो घेऊन प्रतिमाचा सगळ्यांना विचारायला लागते की ह्यांना कुठे पाहिलं का, यांना कुठे पाहिलं का. पण खरं तर प्रतिमा तिकडे फार दिवस न झाल्यामुळे तिथे लोक असं फारसं काही प्रतिमाला फेसने ओळखत नसतात. कधीतरी काहीतरी घेण्यासाठी प्रतिमा येत असेल आणि त्यामुळे इतकं त्या लोकांना काही आठवत नसतं. सायली विचार करते की जर त्यांचा अपघात इथे झाला, इथेच काहीतरी वस्तू न्यायला आल्या होत्या तर त्या जवळपासच्याच घरामध्ये असतील, कारण घरातून बाहेर पडल्यावर ती जवळच्याच वस्तीत जाऊन आपण खरेदी करतो. मग आता तिकडे असलेल्या चहाच्या टपरीवरच्या एका माणसाला सायली तो फोटो दाखवते. ओ दादा, या बाईंना तुम्ही पाहिलं का? परवांच्या दिवशी इथे एक अपघात झाला होता बघा, एक व्हॅन आली आणि एक बाई पडल्या बाजूला, तिला वाचवून सगळ्यांनी घरी पाठवलं. या बघा ते बाई, तुम्ही पाहिलं का या बाईंना? दुकानदार फोटो नीट पाहतो आणि नाही हो ताई, अशा कोणत्याही प्रकारच्या बाई इकडे आल्या नाहीत, मी काही यांना ओळखत नाही असं म्हणत दुकानदार नकार देतो. पण सायली हार मानत नाही. एका ठिकाणी नकार मिळाल्यावरती सायली दुसऱ्या दुकानात जाते, आजूबाजूच्या लोकांना चहा पित असलेल्या विचारते, जेणेकरून कुणीतरी पाहिलं असेल की अपघात झाला तेव्हा कोणीतरी तिकडे असेल. पण सायलीचं दुर्दैव असं असतं की सायलीला कुठेच कोणी असं म्हणत नाही की जो तिला सांगू शकेल की प्रतिमा कुठे आहे. पण सायली हार मानायला तयार नसते. पण तेवढ्यात सायलीला आता एक गोष्ट लक्षात येते की तिकडे तिच्या फोनला रेंजच नसते. ती विचार करते की मी अर्जुन सरांना किंवा घरी फोन करून कळवते की मला यायला जरा लेट होतोय, मी थोडंसं बाहेर अडकली आहे. पण फोनला रेंज नसल्यामुळे सायलीला असं काही करताच येत नसतं. ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे मी कुणालाही न सांगता आले आणि जर का मला जायला अजून उशीर झाला तर घरचे तर काळजी करतील, पण अर्जुन सर पण काळजी करतील. काय करू देवी आई, मला मदत कर. या सगळ्यामध्ये मला घरी पण मेसेज पोहोचवायचा आहे आणि इकडून प्रतिमा आत्याला घेतल्याशिवाय मला जायचं पण नाहीये. काय करू काय करू, माझी अशी परीक्षा बघू नकोस, लवकरात लवकर मला आता काहीतरी प्रतिमा आत्यांच्याबद्दल पुरावा दे असं म्हणत बाजूला उभ्या असलेल्या देवी आईच्या मंदिराकडे पाहत सायली हात जोडून विनवणी करत असते.
तोपर्यंत इकडे आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू असते. सायली नसल्यामुळे कल्पना आणि विमल या जेवण करत असतात आणि इकडे अस्मिता निवांत कॉफी पित असते, बाजूला पूर्णाजी पण बसलेली असते. तोपर्यंत प्रताप पण तिकडे येतो आणि प्रताप सुद्धा गप्पा टप्पा मध्ये सहभाग घेत असताना धावत पळत अर्जुन येतो, बायको बायको. यावरती कल्पना म्हणते, अरे झालंय तरी काय? प्रताप म्हणतो, झालं, याचं नाही घरात आलं ना की बायको बायकोचा जप हा सुरू होतो, अगदी बापावरती गेलाय बरं का पठ्ठ्या, असं म्हणत आता इकडे प्रताप आपल्या मुलाचं आपल्यावरून कौतुक करत असतो आणि म्हणतो, ह्याला घरात आलं की पहिली बायको लागते. यावरती अर्जुन म्हणतो, मी तिला सकाळपासून फोन ट्राय करतोय, फोन लागत नाहीये आणि आता घरी आलोय ते घरी पण नाहीये, कुठे गेले कुठे, असं म्हणत तो आपल्या रूमच्या दिशेने बायको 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 असं ओरडत असताना कल्पना म्हणते, अर्जुन तू कितीही ओरडलास ना तरी आज तुझी बायको काही खाली येणार नाहीये, कारण ती मुळात घरातच नाहीये, ती घराच्या बाहेर गेलेली आहे, असं म्हणत कल्पना आता मात्र अर्जुनला सायली नसल्याचं सांगते आणि अर्जुनला दाट संशय येतो की ह्या गेल्या तरी कुठे, खरंच या अलिबागला गेल्यात की काय, फोन पण लागत नाहीये. अर्जुनला खूप चिंता वाटते. अर्जुन फोनवरती फोन फोनवरती फोन ट्राय करत असतो. सायली इकडे आपला मात्र शोध मोहीम चालू ठेवते. एका पॉइंटला सायली हताश होते, पण त्याच वेळेला देवी आईने संकेत द्यावा असं सायलीच्या समोर प्रतिमा येते. पाठमोऱ्या प्रतिमाला पाहिल्यावरती आता तिला सायली ओळखते आणि ओ माई माई आत्या असं म्हणत ती आता प्रतिमाच्या मागे मागे धावत जाते. थांबा थांबा आत्या थांबा आत्या थांबा असं म्हणत प्रतिमाचा पाठलाग करते. तिचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. फायनली जाऊन प्रतिमाच्या खांद्यावरती हात ठेवून आत्या असं म्हणून आवाज दिल्यावरती तिची खूप मोठी निराशा होते, कारण ती प्रतिमा नसते, ती एक वेगळीच बाई असते. पाठमोरी दिसणारी प्रतिमा समोरून वेगळी असते. सायली खूप उदास होते, घरी तर जायचं असतं, घरी खूप सगळे चिंतेत असतील आणि ती आता देवी आईच्या मंदिरात येते. देवी आई, आज काहीही झालं तरी माझ्या विश्वासाची हार मानू नकोस, मला खरं तर प्रतिमा आत्यांना भेटायचं आहे, त्या इथेच आहेत, मला माहिती आहे. एका आईची मुलीची, एका नवरा बायकोची भेट होऊ दे, खरंच मला प्रतिमा आत्यांना घेऊन घरी जाऊ दे, अशी प्रार्थना करत आता सायली तिथे असलेल्या भिकाऱ्यांना आता इकडे दान करण्यासाठी बाहेर येते. इकडे देवी आईने आपल्या डोक्यावरचं फूल पाडून कौल देतात. सायली आता ते फूल घेते आणि बाहेर प्रसाद वाटण्यासाठी येते. फायनली बाहेर बसलेल्या प्रतिमा त्या सायलीला दिसतात आणि आता प्रतिमा आणि सायली यांची गाठभेट फायनली झालेली असते.